नमस्कार फ्रेंड्स, मी धनू. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आज मुंबईत वादळी वाऱ्यासह पाऊस आला आहे. तर मुंबईला पावसाने वादळी वाऱ्यासह झोडपले आहे. मी आज बाहेर चाललेली आणि मी रिटर्न चालली आहे आता घरी. बघू शकता एवढं वादळ सुटलं आहे आणि आता लगोलग पाऊस पण सुरू झाला आहे, म्हणून मी रिटर्न घरी चालले आहे. तर कोणी बाहेर जात असेल तर आता सध्या बाहेर जाऊ नका, घरातच राहा. भरपूर वादळ सुटला आहे बाहेर आणि पाऊसही भरपूर मोठा चालला आहे.